आज ॲक्च्युली खूप मिक्स्ड फिलिंग्ज आहेत. म्हणजे आनंद आहे, समाधान आहे, एक हुरहुर आहे, दडपण आहे, असे खूप वेगवेगळ्या गोष्टी डोक्यात चालू आहेत. आणि आम्ही सगळे मागे हेच बोलत होतो की आता हे बघताना ते गाणी जेव्हा मेडली ती चालू झाली तेव्हासुद्धा आम्हाला अंगावर काटा आला खरं तर. त्यामुळे एक खूप असं वेगळ्या प्रकारचं काहीतरी घडणार आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये आम्ही याच मंचावरून कॅरेक्टर रिव्हील किंवा एक या फिल्मचा लॉन्च इव्हेंट केला होता आणि आता ट्रेलर लॉन्च आणि 1 मेला चित्रपट प्रदर्शित होतोय. तर त्यामुळे आत्तापर्यंत हा चित्रपट आमच्या सगळ्यांचा होता. म्हणजे आमचे प्रोडक्शनमधले HODs असतील, आमची संपूर्ण टीम, सौरभ सर, योगेश आणि आम्ही सगळे कलाकार. आणि आता 1 तारखेला तो आपल्या सगळ्यांचा होणार आहे. तर त्याच्यासाठी खूप आनंद आहे आणि समाधान आहे. आणि आशाबाईंची व्यक्तिरेखा साकारण्याचं भाग्य मला या चित्रपटाच्या निमित्ताने लाभलं, याचा आनंद खूप मोठा आहे.